नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले, आपण त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. तत्पूर्वी आज दसऱ्याच्या सर्व शेतकरी मित्रांना फ्रुटेक्स परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या मार्केटमध्ये मालाचे जे भाव गेले ते आपण पाहणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जो डॅमेजमध्ये दोन ग्रेड राहतात, C1 व C2. जो C2 आहे तो आज आपल्या मार्केटमध्ये 7 रुपयापासून तो 22-23 रुपयापर्यंत गेला आणि जो C1 जो आहे डॅमेजचा ग्रेड, तो आज आपल्या मार्केटमध्ये 15 रुपयापासून तो 47 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरचा जो ग्रेड आहे तो खरड्याचा ग्रेड आहे, B1 व B2. आज आपल्या मार्केटमध्ये जो छोटावाला खरडा आहे, B2 आहे, तो गेलेला आहे 40 रुपयापासून ते 60 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि त्यानंतर जो आपला B1 खरडा आहे, जो मोठावाला खरडा आहे, तो 60 रुपयापासून ते 80-85 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा खरडा 65 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी आपली 5 नंबरची रास राहते, ती 5 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून ते 55 ते 60 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतर आपली जी पुढची रास आहे, जी 4 नंबरची रास आहे, ती 4 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 45 रुपयापासून ते 70 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथं ही जी 4 नंबरची रास आहे, ती 4 नंबरची रास 63 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी याची पुढची जी रास आहे, ती 3 नंबरची रास तुम्ही पाहू शकता, ही 80 रुपये किलोने गेलेली आहे. आणि सरासरी आज आपल्या मार्केटमध्ये जी 3 नंबरची रास आहे ती 75 रुपये पासून ते 90 रुपये पर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, ही जी 2 नंबरची रास आहे ती 95 रुपये किलोने गेलेली आहे. आणि आज आपल्या मार्केटमध्ये जी 2 नंबरची रास आहे ती 85 रुपये पासून 105 रुपये पर्यंत गेलेली आहे. त्यानंतर जी आपली 1 नंबरची रास आहे, ही 1 नंबरची रास 118 रुपये किलोने गेलेले आणि आज आपल्या मार्केटमध्ये जी 1 नंबरची रास आहे ती 95 रुपये पासून ते 120 रुपये पर्यंत गेलेले आहे. त्यानंतरचा अजून एक लॉट आहे, तो पाहणार आहे. हा तुम्ही पाहू शकता, हा जो C1 आहे तो 50 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो याचा जो 5 नंबर आहे, टिपकावाला माल आहे हा पूर्ण, हा 5 नंबर जो आहे तो 51 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो याचा जो 4 नंबरचा माल आहे, हा 4 नंबरचा माल 70 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो ह्याचा 3 नंबरचा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 85 रुपये किलोने गेलेला आहे. आणि ह्याचा जो 2 नंबरचा माल आहे तो 95 रुपये किलोने गेलेला आहे.
दुसरा लॉट पाहणार आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो C1 आहे तो 40 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी 4 नंबरची ग्रेड आहे, हलका माल आहे, हा 49 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे ती 76 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, 88 रुपये किलोने गेलेले आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची रास आहे ती 95 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरचा आपण अजून एक लॉट बघणार आहे. ही जी 4 नंबरची रास आहे ती 4 नंबरची रास 54 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, ही 54 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतरची जी 3 नंबरची रास आहे ती 76 रुपये किलोने गेलेली आहे. साईजला थोडा मटेरियल छोटा आहे. त्यानंतर जी 2 नंबरची रास आहे ती 95 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी 1 नंबरची रास आहे ती 118 रुपये किलोने गेलेली आहे. आता हा थोडा हलका लॉट आहे, कलरला लाईट आहे. हा तुम्ही पाहू शकता, 4 नंबर 53 रुपये किलोने गेलेला आहे. टिपकावाला माल आहे, थोडा कचरट माल आहे. त्यानंतर ह्याची जी 3 नंबरची रास आहे ती 64 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे ती 2 नंबरची रास 70 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 85 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आपण दुसरा लॉट पाहूया. इथे पाहू शकता तुम्ही, हा जो 4 नंबर आहे फुल कलरचा माल आहे, हा 63 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी ह्याची जी 3 नंबरची रास आहे ही 3 नंबरची रास तुम्ही पाहू शकता 90 रुपये किलोने गेलेले आहे. ह्याची जी 2 नंबरची रास आहे ही 2 नंबरची रास 110 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची रास आहे ती 1 नंबरची रास 115 रुपये किलोने गेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट लॉट, ह्याचा 4 नंबर आहे जो 46 रुपयाने किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये. त्यानंतर जो याचा 3 नंबरचा लॉट आहे, हा 3 नंबरचा जो ग्रेड आहे तो गेलेला आहे 56 रुपये किलोने गेलेला आहे. धन्यवाद.